नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव काय आपलं?
नवनाथ हरिश्चंद्र काळे.
शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
बर, काय विकायला आणलं होतं आज?
गाय आणले होते चार.
बर, लय मोठी गाय आहे ही.
हो, चांगली गाय.
दाताला कशी आहे?
दाताला सहा दात आहे.
सहा दात आहे.
हो.
किती वेळ त्याला आता खाली?
दुसऱ्यांदा.
आता दुसऱ्यांदा खाली होईल?
हो.
किती दिवस टायमिंग आहे?
तिला दहा दिवस टाइम.
दहा दिवस.
हो.
बर बर.
तिने पण हा.
काय कमी जास्त रेटमध्ये?
हा, होईन की.
सांगा बरं रेट.
सांगायला एक लाख.
हजार.
हो. हा, होईल. मागणी नव्वद पर्यंत झाली.
नव्वद पर्यंत झाले.
हो.
पंच्याऐंशी नव्वद पर्यंत झाले मागणी.
हो, मुक्त बने.
सांगा की तुमचा.
ऐंशी पस्तीस.
घरी पण विकायला असतात?
हो.